हां.
पोरगा आहे कोणा ओळखीत आहे का इथला इथलाच आहे पोरगा लोकल बरंच पैसे घेतले सगळं
बघू की कुठला आहे.
हो.
वरची एक नोट घेतली हां कोणच आहे कोण आहे
आला त्याच्या
कोण आहे
हाय उद्या उद्या चला तेच उद्या कार्यक्रम.
आहे ना आला ना ध्यानात?
खालचा पण उचललं तेव्हा कोपऱ्यातलं पण उचललं
आलं शूटिंग घ्या सगळं पैसे घेतलं आता इकडं आला बारका आहे पोरग रे
हां.
बारका बारका
बारका आहे चांगला मस्तीचा आहे.
अजून कोण आहे का बघतंय बाहेर बाहेर आहे कोण बघतंय हवाय आत गेलं
एवढं कळतंय.
पाया पडतंय
सोनं नेहमी एवढं कळतंय आणि बारकाई
पाया पडलं
पाया पडतंय पाया पडतंय पाया पडत होत पाया पडतं परत हे दुसरं आलं अगदी काढलं
बघतंय पण क्लिअर
हा का ते सोनं आहे तेवढं
गणपण गंठन काढलं काढलं
ओढून काढलंय बघा तोडून हाय का तोडून काढले
तोडून काढलं त्याने.
ओढून काढलं
तोडून काढलं ओके ओके
ओढून काढलं गंठन हा,
आणि पैसे घेतलं
आणि पैसे घेतलं. हां.
खिशात टाकलं बरं
खिशात टाकलं टायमिंग काय आहे इथं टायमिंग काय आहे?
टायमिंग काय टायमिंग टायमिंग बघा.
दहा सोळा.
दहा सोळा तेहतीस हां दहा सोळा तेहतीस ठीक आहे.